पालकांनो, काही मुलं स्वतःच्या भावना दडवून ठेवतात आणि त्या भावना मुखवट्याखाली लपवून ठेवताना शाळेत त्यांना खूप संघर्ष करावा लागतो. वरवर ही मुलं तुम्हाला शांत वाटतात, अभ्यासातही उत्तम वाटतात, पण खरं म्हणजे शाळा सुटल्यानंतर घरी आल्यावर ते इतके व्याकुळ होतात, इतके ओव्हरवेल्म होतात की आपल्या मनातल्या भावना कधी एकदा व्यक्त करतो. हे जे मनातलं दडवून ठेवण्याचं खूप मोठं ओझं मुलांच्या मनावर राहतं, त्यामुळे मुलांच्या कल्याणाला, त्यांच्या मनस्वास्थ्याला खूप मोठा धक्का बसतो पालकांना. अशा मुलांना आधाराची फार गरज असते. आधार देणं तरी म्हणजे काय, तर त्यांना आपल्या मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी एक सुरक्षित जागा देणं. हा मुखवटा उतरवून मोठ्या माणसांवर विश्वास ठेवून मन मोकळं करण्याची संधी देणं. आपल्याला कदाचित हे ठाऊक नसेल, जाणवत नसेल की मूल किती संघर्ष करतंय, पण खरंच त्यांना तुमचा आधार हवा असतो मनातल्या भावना आणि मनातल्या गरजा सांगण्यासाठी. हे कसं ओळखायचं, कसं लक्षात येईल आमच्या? तर जर तुमचं मूल सामाजिक ठिकाणी एखाद्या कार्यक्रमात, एखाद्या चांगल्या प्रसंगी तुमच्याबरोबर आलं आहे, तिथे तुमच्याबरोबर वेळ घालवला, पण घरी आल्यानंतर ही मुलं भावनिक आणि मानसिकदृष्ट्या थकलेली असतात. त्याचं कारण तिथे ते अनकम्फर्टेबल असतात, ते तिथे मुखवटा घालून जगतात आणि त्याचा ताण त्यांच्या मनावर येतो, त्यामुळे ते थकलेले असतात. असं जर तुमचं मूल तुम्हाला दिसत असेल तर लक्षात घ्या की तुमचा मुलगा बाहेर वेगळ्या प्रकारचं मास्क असतो त्याचा, घरी आल्यानंतर वेगळा मुखवटा असतो. एखादा दिवस खूप छान गेलेला आहे, अगदी मनासारखं सगळं घडलेलं आहे, तरीही घरी आल्यानंतर अत्यंत आवेगाने, भराभरा, व्याकुळ होऊन, तर कधीकधी रागाने जर तुमचं मूल त्याच्या मनातलं व्यक्त करत असेल, मेल्टडाऊन होत असेल, तर लक्षात घ्या की तुमचं मूल बाहेर वेगळ्या पद्धतीने वागतंय आणि घरी वेगळ्या पद्धतीने. काही वेळा अशी मुलं दुसऱ्यांची नक्कल करतात हुबेहूब. नक्कल करणं याचा अर्थ तसा आवाज काढणं नव्हे, तर जगाला काय आवडेल, आपण जगाच्या ठरलेल्या संकेतांमध्ये फिक्स बसू अशा पद्धतीचं वागणं, कोण चांगलं वागतंय, कोणाला ॲप्रिसिएशन मिळतंय, कोणाचं कौतुक होतंय, तशी कॉपी करणं, तशी हुबेहूब नक्कल करण्याचा मुलं प्रयत्न करतात, अनुकरण करतात. जेव्हा त्यांचं मन असमाधानी असलं तरीही ते असं म्हणतात की I am fine, मी छान आहे, मी ठीक आहे. खरं म्हणजे त्यावेळेला ते मनामध्ये आनंदी नसतात, समाधानी नसतात. आपल्याला चेहऱ्यावर दिसत असतं आणि तुम्ही पालक आहात, तुम्ही तर चटकन ओळखता तुमच्या मुलाच्या मनाची स्थिती काय आहे. तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर मूल तुमच्या भावना, त्याच्या भावना तुमच्यासमोर व्यक्त करताना ते मुखवटा धारण करून वागतंय, तर ते मूल खरंच अडचणीत आहे. त्याला तुमच्या मदतीची, आधाराची, सुरक्षित जागेची, व्यक्त होण्याची गरज आहे पालकांना.
मुलं घरी कसं वागतात आणि शाळेत कसं वागतात किंवा बाहेर कसं वागतात याच्यात जर फरक असेल तर मुलं घरी कसं वागतात तेच खरं असतं, त्याच्यावर अधिक विश्वास ठेवायला पाहिजे. कारण मूल शाळेमध्ये मनावर नियंत्रण ठेवतं पण घरी आल्यानंतर ते मुखवटा उतरवतं. हे मुलं नाटकं नाही करत, तर ते घरासारख्या सुरक्षित ठिकाणी त्यांच्या मनाच्या तळाशी ठेवलेलं सारं काही व्यक्त करत असतात. घरात हा मुखवटा घालण्याची वेळ आपण येऊ द्यायला नको. त्यांना असं वाटत असतं की मोकळेपणाने मी माझ्या मनातलं जे आहे ते प्रामाणिकपणाने बोलावं. त्यांना शांत राहायला किंवा सॉलिट्यूड राहायला, त्यांना चांगला पर्याय निवडायला, ते जसे आहेत तसे स्वीकारायला आपण संधी दिली पाहिजे पालकांनी. आपण त्यांना असा ॲश्युरन्स देऊया, अशी खात्री देऊया, असा धीर देऊया, असा विश्वास देऊया की तू किती महत्त्वाचा आहेस, तू किती मोलाचा आहेस माझ्यासाठी. त्यांना आपल्यासमोर कुठल्याही प्रकारचं मुखवटा घालण्याची गरज नाही आहे. तू जसा आहेस तसा मला आवडतो आहेस, माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि तुला जे काही वाटतंय ते वाटू दे, माझी काही हरकत नाही आहे. तुला तुझ्या मनातलं दडवायची काही आवश्यकता नाही आहे. असं जेव्हा मुलांना स्वतःचं प्रेम आणि आपला स्वीकार केला जातो आहे, त्यांच्या मनावरचा ताण कमी होतो आणि त्यांचा परफॉर्मन्स खूप चांगला होतो. त्यांचं मानसिक आरोग्य जर आपल्याला टिकवायचं असेल तर आपल्याला शांत राहायला हवं, सतत त्यांच्यासोबत राहायला हवं, त्यांचा एक ठराविक फिक्स असं रुटीन तयार करायला हवं, त्यांना इमोशनल सपोर्ट द्यायला पाहिजे, भावनिक सपोर्ट द्यायला पाहिजे. आणि खूप ताण जर होत असेल तर मधल्या वेळेमध्ये मुलांना थोडा शांत वेळ पण आपण दिला पाहिजे. मुलांना भावना सांभाळायला शिकवायच्या आहेत, त्याप्रमाणे वागायला शिकवायचं. मुलांनी मानसिक आणि भावनिकदृष्ट्या थकू नये म्हणून पालकांनो त्यांना ताण कमी करण्यासाठी मदत केली पाहिजे. मुलांशी जोडलं गेलं पाहिजे, त्यांचा स्वीकार करायला हवा. असं जर केलं तर मुलं बाहेर एक मुखवटा आणि घरी एक मुखवटा धारण करणार नाहीत. धन्यवाद.